यवतमाळातील घाटंजीमध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, असंख्य अडचणीवर मात करून मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. घाटंजी येथील माळी समाज बहुउद्देशीय संस्थेकडून जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आर्णी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माळी समाजाकडून आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचा सत्कार करण्यात आला व त्याचप्रमाणे माळी समाजातील कल्याणी सोनुले, तनिषा चौधरी, अखिल सोनुले, किरण मोहुर्ले, हर्षल मोहुर्ले, वेदांत निकोडे, अश्विनी शेंडे, निखिल प्रधान, राणी प्रधान आणि सुशांत मोहुर्ले या गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार तोडसाम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्पर्धा परीक्षामधून शासकीय सेवेत नियुक्ती झालेले सूरज उपरीकर, गौरव उपरीकर यांचाही सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय वारकरी तालुका अध्यक्षपदी निवड झालेले पांडुरंगजी किरणापुरे यांचा आमदार तोडसाम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विचारवंत व्याख्याता व सामाजिक कार्यकर्ता हेमंत टाले यांनी सावित्रीमाईच्या जीवनशैली आणि वर्तमान काळात उपयोगिता या विषयावर प्रबोधन केलं. व्यवस्था परिवर्तन करण्याची लढाई खऱ्या अर्थाने सावित्रीमाईंनी लढली असल्याचं मनोगत आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी यावेळी व्यक्त केलं. ते जयंती सोहळ्यात बोलत होते.
होय, मीच बोलते आहे सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुले यांनी मला शिकवले, ज्ञान दिले. हेच ते समाजात देण्यासाठी धडपड सुरू झाली. पुण्यात भिडे यांच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. मी पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून हे कार्य करण्यासाठी सतत विरोध झाला, आमचा अपमान केला, पण आम्ही डगमगलो नाही, खचून गेलो नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. अज्ञान दूर करण्यासाठी शिक्षण हे महत्वाचे. म्हणून मी व माझ्या पतीने स्त्री व शूद्रामध्ये शिक्षणाचा प्रसार केला. विधवांच्या होणाऱ्या केशवबल यासाठी प्रतिबंध व्हावी म्हणून नारांचा संघ बनू लागला. असा प्रतिबंध करण्यासाठी शिक्षण हे शस्त्र जर सगळ्यांना मिळाले तर समाजात अनेक शूरवीर तयार होतील.
आमदार साहेब यांनी आम्हाला 15 लाखाचा निधी यापूर्वी मंजूर केला. ते काम काही तांत्रिक कारणास्तव झालं नाही आणि सोबतच वाढीव पुन्हा 15 लाख करून असं 30 लाखाचं आम्हाला एक भव्य असं माळी समाज सभागृह, महात्मा फुले शैक्षणिक आणि सांस्कृतिक सभागृह या नावाने भाऊंनी आम्हाला देण्याची कृपा करावी, अशी मी आमच्या माळी समाज बांधवांच्या वतीनं भाऊंना विनंती करतो.
खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले यांचे जयंती साजरी करत असताना.
आमच्याकडे एक म्हण आहे की ज्या समाजात त्याचा जन्म झाला त्या समाजाच्या उद्धारासाठी काम करणारे अनेक लोक तयार होत आहेत, परंतु ज्या क्रांतीवीरांनी त्यांच्या मरणोत्तर त्यांची विचारधारा ठेवली ती त्यांच्या समाजापुरतं मर्यादित नसून समस्त मानवजातीच्या उद्धाराकरिता आहे, हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, गावागावामध्ये एखाद्या क्रांतीवीरांची, एखाद्या हुतात्म्याची, एखाद्या समाजसेवकाची, एखादी राजा महाराजा क्रांतीवीरांची जयंती साजरी करायची असेल, विशिष्ट समाज ते जयंती उत्सव साजरी करते. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शासन प्रशासनामध्ये काम करणाऱ्या लोकांना स्पष्ट सूचना आहे, सर्व महामानवांच्या जयंत्या ही सामूहिकपणे साजरी करावी. परंतु केवळ फोटो लावण्यापुरतं आणि हार घालण्यापुरतं काही लोक जयंती साजरी करतात आणि विशिष्ट समाजामध्ये ज्यांचा जन्म झाला त्या समाजाचे लोक मात्र मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करतात. या देशामध्ये स्वतंत्र, समता, बंधुता, समरसता लाभावीशी वाटत असेल, या महापुरुषाची विचारधारा समस्त मानवजातीच्या उद्धारासाठी जर वाटावीशी वाटत असेल तर मला असं वाटतं सावित्रीबाई भले ते माडी समाजामध्ये जन्माला आली, पण विचार मात्र ते संपूर्ण स्त्री जाती नव्हे तर मानव जातीसाठी केलं, हे विसरता येत नाही. आणि म्हणजे जयंती उत्सव ही तर म्हणतो मी संपूर्ण माझ्या महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने साजरी केला पाहिजे पुरुषांपेक्षाही, कारण की सावित्रीमाईनं जर त्यावेळेस जर हा उपक्रम जर हाती घेतला नसता तर कदाचित माझ्यासमोर बसलेल्या माझ्या भगिनी ह्या शिकल्या सुद्धा नसत्या, तशी ती परिस्थिती त्यावेळेस होती. ती व्यवस्था परिवर्तन करण्याची लढाई जर कोणी लढली असेल तर सावित्रीबाई फुले सोबतच खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुलेंनी.